नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसने मोठी खेळी खेळली आहे. तब्बल 38 वर्षाची साथ सोडत एकनाथ शिंदेंना या नेत्यांनी मोठा धक्का दिला आहे. भाजप आणि शिंदे सेनेला या ठिकाणी मोठं खिंडार पडलं आहे. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय, सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर आता शहरात राजकीय भूकंप झाला आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसने मोठी सर्जिकल स्ट्राईक केली आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही सत्ताधारी पक्षातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे महायुतीसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. Congress जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर, युवक Congress सचिव ब्रिज दत्त आणि पदाधिकारी नवीन सिंग यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला आहे. यामध्ये भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आणि अनुसूचित सेलच्या सचिवासह शिंदे गटाचे अनेक विभाग प्रमुख व शाखा प्रमुखांचा या ठिकाणी समावेश आहे. गेल्या 3 दशकापासून अधिक काळ पक्षासाठी रक्त आटणाऱ्या कार्यकर्त्यांनी यावेळी आपली खंत व्यक्त केली आहे. तसेच भाजपच्या अनुसूचित जाती जमाती सेलच्या सरचिटणीसांनी देखील थेट नेतृत्वावरच निशाणा साधला आहे. आम्हाला मन की बात सांगणारे नको, तर लोकांच्या समस्या ऐकणारे, जन की बात करणारे नेते हवेत. पक्षात आता घराणेशाही उरली असून सामान्य कार्यकर्त्याला केवळ सतरंजा उचलण्यासाठी वापरले जात आहे, असा घणाघात देखील आरोप त्यांनी केला आहे. शिवसेना शिंदे गटातून बाहेर पडलेल्या एका ज्येष्ठ विभाग प्रमुखांनी याबद्दल भावना व्यक्त केल्या. 38 वर्षे आम्ही शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतला, मात्र सध्याच्या नवीन समीकरणात जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची गळचेपी होत आहे. ज्यांनी पक्षाला शून्यातून उभे केले त्यांना डावलून आयात केलेल्या लोकांना महत्त्व दिले जात आहे. म्हणूनच स्वराज्य आणि सन्मानासाठी आम्ही काँग्रेसचा हात धरला आहे, असे ज्येष्ठ विभाग प्रमुखांनी म्हटले आहे. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरताना जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी विरोधकांना थेट चॅलेंज दिले आहे. कल्याणमध्ये आता वाऱ्याची दिशा बदलली आहे. भाजप शिवसेनेच्या भूलथापांना जनता कंटाळली आहेत. रस्त्याचे खड्डे, नागरिक प्रश्नाकडे दुर्लक्ष आणि सत्तेचा माज यामुळे नागरिक त्रस्त आहेत. आमचे नियोजन पक्के आहेत. ज्याप्रमाणे टीमचा कॅप्टन खंबीर असेल तर वर्ल्ड कप जिंकता येतो, त्याचप्रमाणे आम्ही महानगरपालिका जिंकणारच आणि अनेक माजी नगरसेवक देखील आमच्या संपर्कात असून लवकरच मोठा धमाका होईल, असा दावा देखील राजाभाऊ पातकर यांनी केला आहे. एकीकडे महायुतीचे नेते मोठे मेळावे घेऊन ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता पक्ष सोडून जात असल्याने युतीच्या गुटात चिंतेचं वातावरण आहे. काँग्रेसने या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून आगामी निवडणुकीत आपण केवळ स्पर्धेत नसून किंगमेकरच्या भूमिकेत राहणार असल्याचं देखील या ठिकाणी स्पष्ट संकेत दिले आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.